यामध्ये जी मी प्रेस मी पण बघितली मुख्यमंत्र्यांची, ज्या काही गोष्टींची घोषणा त्यांनी केली त्यातल्या काही गोष्टी अनभिज्ञ आहेत आणि ज्याची घोषणा सुस्पष्ट केली ती दिलेली मदत अत्यंत अपुऱ्या अपुऱ्या स्वरूपाची आहे. आम्हाला 100% नुकसान भरपाई मिळणं अपेक्षित होतं, पण दुर्दैवानं सरकारनं पुन्हा एकदा शब्दछल करून शेतकऱ्याच्या तोंडाला पाने पुसलेले आहेत. उदाहरणार्थ विहीर खचली तर त्याला 30,000 रुपये त्यांनी दिले. आता विहिरी वाहून गेलेल्या आहेत. एक विहीर बांधायला 5-5 लाख रुपये खर्च येतो. 30,000त आमचं काय होणार आहे? दुसऱ्या बाजूला त्यांनी जे 18,500 रुपये कंपन्सेशन कोरडवाहूसाठी दिलं ते अत्यंत कमी आहे. 25 एकरवाला, 50 एकरवाला शेतकऱ्यांनी काय करायचं मग? त्याची नुकसान भरपाई तुम्ही कशी देणार? त्यामुळे हेक्टरची मर्यादा घालून पुन्हा एकदा शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम राज्य सरकारनं त्या ठिकाणी केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला कर्जमुक्ती करण्याची हीच योग्य वेळ होती, पण दुर्दैवानं आता तुम्ही कर्जमुक्ती न करता कर्जाचं पुनर्गठन करून ज्या शेतकऱ्यांचं आता पुनर्गठन होईल त्यांना कर्जमाफीचा भविष्यातला लाभ मिळणार नाही अशी व्यवस्था पुन्हा एकदा केलेली आहे. पुनर्गठन करणं म्हणजे ते खातं रिन्युएट करून चालू करणं असा त्याचा अर्थ आहे. ते खातं थकीत राहिलं तरच कर्जमुक्तीमध्ये बसू शकतं, पण दुर्दैवाने कर्जमाफीच्या शेतकऱ्यांची संख्या भविष्यातली कमी करायची आहे म्हणून हे पुनर्गठन आहे. आणि वसुलीला स्थगिती हे जे स्टेटमेंट त्यांनी वापरलं मुख्यमंत्री महोदयांनी, कुठेही वसुलीला स्थगिती नाही. मुख्यमंत्र्यांचा आदेश राष्ट्रीयकृत बँका ऐकायला तयार नाही. त्यामुळं <clears throat> राष्ट्रीयकृत बँकांना जर सूचना करायच्या असतील तर रिझर्व्ह बँकेशी बोलावं लागेल, अर्थमंत्र्यांशी बोलावं लागेल, पंतप्रधानांशी बोलावं लागेल आणि हे करण्यासाठी राज्य सरकार अपयशी ठरलेलं आहे. 32,000 रुपये प्रति जनावराची मदत ते करणार. जनावराच्या किमती एक एक लाखाच्या पुढे आहे. 32,000त आमचं काय होणार आहे? शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचा प्रकार राज्य सरकारकडून आज पुन्हा एकदा झालेला आहे आणि जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार झालेला आहे. आम्हाला 100% नुकसान भरपाई पाहिजे. कोल्हापूर सांगलीला NDRFच्या निकषाच्या चारपट मोबदला तुम्ही दिला होता, मग आता विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीला कोल्हापूर सांगलीसारखा चारपट मोबदला तुम्ही का दिला नाही, हा खऱ्या अर्थाचा प्रश्न आहे. सरकारच्या विरोधामध्ये पूरग्रस्त शेतकऱ्यांना घेऊन आम्ही प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये उभं करणार आहोत.
हो, आपण 2 दिवसापूर्वी सरकारमधील काही नेत्यांना रानडुकराची उपमा दिली होती. कोणाकडे नेमका आरोप होता?
नाही नाही, हे पहा, असं आहे की जसं जंगली जनावरं असतात, रानडुकरं असतात, रोही असतात, ही शेतकऱ्यांच्या शेतातून नुकसान करतात, वेळप्रसंगी सामान्य माणसाच्या अंगावर येतात. तसं अक्कल नसलेल्या राजकारणात अनेक रानडुक्कर लोक आहेत, सगळेच नाही पण काही आहेत की ज्यांना सत्तेत बसवलेलं आहे, पण दुर्दैवाने ते शेतकऱ्यांच्या बाजूने काही निर्णय घेत नाही, त्यांची बुद्धीच काम करत नाही. कदाचित त्यांची बुद्धी रानडुकरासारखी असेल म्हणून मी तशी उपमा वापरली.